अलिबागवरून पनवेलकडे जाणारी एस टी बस कार्लेखिंडीत कलंडली. या अपघातात चालकासह सुमारे दहा प्रवासी जखमी झाले आहेत. ही घटना सोमवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान कार्लेखिंड येथे घडली असून बसमधील प्रवाशांना सुरक्षित काढण्यात आले आहे. अलिबाग एस टी बस आगारातून सकाळी सात वाजण्याच्या सुमारास प्रवासी घेऊन एस टी बस पनवेलकडे रवाना झाली. कार्लेखिंड येथे आल्यावर एस टी बसचे एक्सल तुटल्याने वाहकाने प्रसंगावधान राखत बस झाडाला टेकवली. सुदैवाने मोठी हानी टळली. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच स्थानिकांनी देखील धाव घेऊन प्रवाशांना बसमधून सुरक्षित काढण्यास मदत केली. या घटनेची माहिती अलिबाग पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मागील पंधरा दिवसात एसटीचा हा दुसरा अपघात असून सात जुलै रोजी अक्षी येथे दोन एसटी बसचा भीषण अपघात झाला होता. त्यात जवळपास चाळीस जण गंभीर जखमी झाले होते. Janoday करिता अमूलकुमार जैन, अलिबाग.